दिशा सालियनचा मृत्यू हा अपघातीच यावर मुंबई police ठाम आहेत. दिशा सालियन प्रकरणात पोलिसांनी प्रतिज्ञापत्र कोर्टात सादर केलं. दिशा प्रकरणातील आरोप खोटे असल्याचा त्यात उल्लेख करण्यात आलाय. दिशा प्रकरणामध्ये aadityathackeray यांचीही हस्तक्षेप याचिका आहे. या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंवर सुद्धा आरोप झालेले आहेत. पोलिसांच्या अहवालामध्ये नेमकं काय आहे ते आपण ग्राफिक्समधून बघूयात. मृत्यू होण्याआधी दिशा सालियनवर लैंगिक अत्याचार नाही. लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुराव्यांतून सिद्ध झालेलं नाही. aadityathackeray यांचा दिशाच्या हत्येशी संबंध असल्याचे पुरावे नाही. दिशाची हत्या झाल्याचा कुठलाही पुरावा नाही. डोक्याला मार लागल्यानं दिशाचा मृत्यू झाल्याचा शवविच्छेदनात अहवाल. पोलिसांनी केलेल्या तपासाव्यतिरिक्त काहीही आढळलं नाही.